एप्रिल ते जून 2025 भारताने 7.8% GDP वाढीसह जगाला आश्चर्यचकित केलं. तोच भारत ज्याला ट्रम्प यांनी Dead Economy म्हटलं होतं आणि राहुल गांधींनीही त्यांचेच विचार रेटले. पण आकडेवारी स्वतःच सांगतेय की भारत आज सर्वात वेगाने वाढणारी मोठी अर्थव्यवस्था आहे. ट्रम्प यांनी भारतावर टॅरिफ लादून आपली शक्ती दाखवण्याचा प्रयत्न केला, पण अर्थशास्त्रज्ञ रिचर्ड वोल्फ म्हणाले, अमेरिका स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारतीये. आणि अमेरिकेतूनच ट्रम्पच्या विरोधात आवाज उठायला सुरुवात झाली. माजी राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार जॉन बोल्टन यांनी आधीच इशारा दिला होता की ट्रम्प यांच्या धोरणांमुळे अमेरिकेची पत कमी होईल आणि भारत दुरावेल. तेव्हा त्यांचा आवाज सौम्य होता, पण FBIच्या छाप्यानंतर त्यांचाही आवाज अधिक कडक झाला. निराशेचे हे वारे इथेच थांबले नाहीत. ट्रम्प यांचे सहाय्यक पीटर नवारो यांनी परस्पर विरोधी विधानं करण्यास सुरुवात केली. ते म्हणाले की भारत रशियाकडून तेल खरेदी करून युक्रेन युद्धाला बळ देतोय. ट्रम्प सरकारचे हे आत्मक्लेश आता लपून राहिलेले नाहीत. परिणामी भारताला कमी लेखण्याचा आणि कोंडीत पकडण्याचा ट्रम्पचा प्रयत्न सपशेल फेल ठरलाय. भारतानं ट्रम्पचं पितळ उघडं पाडलंय. Dead Economy म्हणणाऱ्या ट्रम्पने आता मान्य केलं पाहिजे की भारत हा नवी आर्थिक शक्ती आहे.